पंढरपूरच्या कुंभार गल्लीत आज रात्री साडेनऊच्या सुमारास आई आणि मुलाची निर्घृण हत्या राहत्या घरात करण्यात आली आहे. कुंभार गल्लीत राहणाऱ्या लखन जगताप आणि त्याची आई सुरेखा जगताप यांना त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्राने मारण्यात आले आहे. त्यामध्ये लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार झाले आहेत, तर सुरेखा जगताप यांच्या मानेवर व डोक्यावर वार करून त्यांना मारण्यात आले आहे. लखन आणि सुरेखा जगताप यांची हत्या नक्की कोणी केली, कुठल्या कारणावरून झाली याबाबत कुठलीच ठोस अशी प्राथमिक माहिती पुढे आली नाही. पोलिसांनी आपली तपासचक्रे फिरवण्यास सुरुवात केली आहे.
माझा लक्षात.
उभं कसं?